Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हातकणंगलेत हॅन्ड ग्लोज कंपनीस भीषण आग, लाखोंचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. हातकणंगले येथील श्री लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील हँडग्लोव्ज बनवणाऱ्या कंपनीत भीषण आग लागून लाखोंचे नुकसान झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुपारी दोनच्या सुमारास गोडाऊनला अचानक लागलेल्या आगीमुळे हँडग्लोव्ज सारख्या ज्वलनशील वस्तूंसह गोडाऊनमधील साहित्य पूर्णतः भस्मसात झाले. आगीने काही वेळातच रौद्र रूप धारण केले. लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील अग्निशमन गाडीने आग विझवण्यासाठी बरेच प्रयत्न केले, मात्र आगीच्या तीव्रतेमुळे गोडाऊनचे छत आणि लोखंडी अँगल वितळले, तसेच सिमेंट पत्र्यांचा चक्काचूर झाला. या घटनेने कामगारांमध्ये मोठी भीती पसरली होती. गोडाऊनमध्ये काम करणाऱ्या जवळपास दोनशेहून अधिक महिला कर्मचाऱ्यांना तात्काळ बाहेर काढण्यात आले. चार तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.